गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मृगगडला. मृगगड म्हणजे आता स्वस्तिकने प्लॅन केलेला आहे की मृगगडला जाऊ आपण आणि ह्याचा दुसरा आणि माझा दोन हजार पंचवीसमधला पहिलाच ट्रेक आहे. तर मृगगड तुम्हाला कसे यायचं आहे, तर मृगगड हा तुम्ही मॅपवर टाकू शकता आणि तुम्हाला मॅप इथे घेऊन येईल. इथे आपल्या बाईक पार्किंग लावलेली आहे आणि हा मंदिर आहे, भवानी देवीचं मंदिर आहे. त्याच्या जस्ट इथून साईडून रोड आहे आणि त्या रोडवरून ट्रेकला आपण सुरुवात केलेली आहे. तर बघूया, चला. तर हे बघा, इथून तुम्हाला रोड दिसणार नाही, कारण असं वाटतं की इथे तिकडं जायचं की इकडे जायचं, पण इथून आल्यावर तुम्हाला थोडं पुढे चालत चालत आल्यावर इथे एक बोर्ड लावलेला आहे गडाच्या दिशेने. तुम्हाला दिसत असेल इथे बोर्ड लावलेला आहे, कारण गडाच्या दिशेने इकडे आहे, त्यामुळे आपण या रोडने जाऊयात. तर मृगगडला तुम्हाला येताना रोडमध्ये जांभूलपाडा गाव लागेल आणि त्या गावात एकदम अशी महाराजांची मूर्त आहे, ती कॅप्चर केलेली आहे मी, तर तुम्ही बघा.
अवांतर अशी एक धाव.
तर मृगगड हा जास्त ट्रेक नसल्यामुळे आपल्याला जवळच लगेच पाच दहा मिनिटं अंतरावर चालत आल्यावर हा मृगगड दिसतो. हा बघा, जवळच आहे, ट्रेक पण जास्त नाही, मला वाटतो अर्धा एक तासात कंप्लीट होईल. आणि थोड्या पुढं आल्यावर परत रोड दिसत नाही कुठे आहे आणि स्वस्तिक चाललेला आहे माकडांजवळ, त्यांना विचारत आहे रोड कुठे आहे आणि रोडच दिसत नाही. तुम्ही इथं आल्या तर एकदा रोड बघा. चला, तर आपण इथे बोर्ड लावलेला होता, तर इथून असा असा आलेलो आहोत आणि आपण ह्या दिशेने चाललेलो आहोत. गड आपल्या मागे आहे, इथे आहे आणि आपण इकडून चाललेलो आहोत आणि असे जाऊ. तर चला जाऊया. स्वस्तिकला कुत्रा दिसल्यावर त्याची मजाच होते आणि तो बघा त्याला कसा करत आहे. चल याला पण घेऊ, येते का बघ.
चल.
आता चालत जाताना आपल्याला उतरताना माणसं दिसलेली आहेत. आपण आलेलो आहोत, लेट आलेलो आहोत, ते सकाळी लवकर आलेले असतील, तेव्हा थोडं बरं वाटलं की आपण बरोबर दिशेने चाललेलो आहोत.
तर चला, आता थोडं बरं वाटत आहे, कारण आता थोडा जंगलातून ट्रेक चालू झालेला आहे आणि सावली पडली की मस्त वाटतं. चला, चालून चालून अर्धा तास झालेला आहे आणि आता इथे पुढे आल्यानंतर आपल्याला जागोजागी असे बोर्ड लावलेले आहेत मृगगडाकडे. ते बोर्ड बघून आपण इझिली पुढे गडाकडे जाऊ शकतो. तर आता पायथ्याशी आलेलो आहे, त्यामुळे रस्ता पण आता छोटा झालेला आहे, कारण एकच माणसाला जाण्यासाठी रोड आहे असा आहे आणि पूर्ण दगडींचा रोड आहे. बघा, पूर्ण दगडी दगडीतून चालत जायला लागेल. आता स्वस्ती सांगत आहे चिमणी क्लाइम्बिंग. तर हे बघा, रशीच्या सहाय्याने एक एकच माणूस वरती जाऊ शकतो आणि एक एकच माणूस उतरू शकतो. त्यामुळे असे हात धरून जायला लागतो. हे हे अनुभव तुम्हाला फक्त मृगगडवरच दिसेल. आणि स्वस्तिक पाहिलाच त्याला हाऊस फुल हाऊस आलेली आहे. चला, थोडं वरती जाऊन हात धरून आपण वरती चढलेलो आहोत आणि वरती जाऊन थोडं थांबावं लागेल, कारण वरची माणसांना उतरायला फक्त एका एकच जाऊ शकतो त्या त्याच्यातून. एकतर वरती जाऊ शकतो नाहीतर खाली येऊ शकतो. स्वस्तिक त्यांच्या आधीच त्यांना उतरून पण देत नाही. चला,
किसत जातो रे.
एवढ्या ह्याच्यात लोक हा रोपचा वापर करतात आणि आम्ही काय गावठी माणसं, आम्ही बिना रोपने चढू शकतो. हे बघा, रॅपलिंग बिपलिंग काय नाही, डायरेक्ट आपण असंच जाऊ शकतो. तर जाऊया.
अरे थोडा, अरे नाही ना, हात तो त्याचा शॉर्ट पडतो. हम्म, ये.
कसे दुसरे काका त्या काकांना वरती चढवत आहे, कारण ते काकांना वरती चढता येत नाही. जिद्द आहे गडकिल्ल्यांवर जायची, अशीच जिद्द प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये असली पाहिजे.
या भानगडीत माझा पाय जरा
कारण चढता नाही आलं तरी जिद्दीने जायचं, एक ना एक दिन अपयश काही होत असतो, यश नक्की भेटेल वरती जाऊन. तर असंच प्रत्येक मराठी माणसाला वाटलं पाहिजे. तर चला, आपण इथेच बसलेलो आहोत, कारण हे वरतीच जात नाही, ते काका वरती चढत आहेत, त्यामुळे त्यांना जरा सपोर्ट करत आहेत त्यांचे मित्र.
भाई गुडघा नको टेकू, पायच टेकव ना तिकडे. हा हा घे. हा, आता आता हाता हा आता भाई भाई ही नॉट ला लेफ्टनी पकड आणि उजवा हात माझ्या हातात दे.
चांगलं आहे, असंच मित्र पाहिजेत गडकिल्ल्यांवर नेणारे.
चला,
जेसीबी नाही तर क्रेन पाहिजे ना.
लिफ्ट ठेवली तर आपण.
हा थांबतो इथे तिथेच थांब. अरे थांब, मी ग्रीप घेतो ना थांबायला जरा.
काका वरती चढलेले आहेत आणि चला आपण पण वरती चढूया. तर चला, आपण काय रोप रोपचा आधार घेत नाही, आपण गावठी माणसं, आपण अशी डायरेक्ट साईडला हात धरूनच वरती चढतो, कारण आपल्याला सवय आहे गड किल्ल्यांची. चला
पुष्कर.
चला, फायनली आपण वरती आलेलो आहोत आणि वरती आलेलो आहोत मस्त.
हे ते काका आलेत सांग ना.
आणि ते काकाही आलेले आहेत, त्यांचं वय आहे सत्तर. असे मित्र पाहिजे, वरती त्यांना गड किल्ल्यांवर घेऊन जा.
काकांना कसं वाटतं वर वरती चढून आल्याबद्दल काकांना कसं वाटतं?
आणि काका, तुम्हाला कसं वाटतं वरती आल्याबद्दल?
अरे काय सांगू दादा, थोडंसं वजन वाढले, थोडे पायात ताकद नाही, फील होतोय, फिट का नाही राहिलो याचं. धन्यवाद सर.
चला, आणि त्या काकांचे मित्र त्यांना वरती घेऊन आले.
नमस्कार.
कसं वाटतंय तुम्हाला त्यांना वरती घेऊन आल्याबद्दल?
खूपच छान.
वरती म्हणजे गडावर.
गडावर, वरती म्हणजे गडावर. तर चला आपण पुढे जाऊया.
टाकला असता मी फेमस झालो ना बाबा.
स्वस्तिक आपण स्वस्तिक आपल्या मागेच आहे आणि मस्त वाटतो. काय असं नाही की एक गडावर गेल्यानंतर आपला ट्रेक संपला, की प्रत्येक गडाचा अनुभव वेगळा असतो, प्रत्येक गड हा आपल्याला वेगळा अनुभव देत असतो. आणि हे बघा, प्रत्येक गडाची ट्रेकिंग ही वेगळी असते. कोण कोणता गड मोठा असतो आकाराने, पण त्याची ट्रेकिंग एकदम साधी सोपी असते. कोणता गड छोटा असतो, जसं की मृगगड. मृगगड हा छोटा आहे, पण त्याची ट्रेकिंग एवढी मस्त आहे ना की असं वाटतं ट्रेक केलेले आहे. आपण वरती आलेलो आहोत आणि तिथे गुहा आहे, त्याच त्या पायऱ्या कातलात जायला एकच माणूस जाऊ शकतो आणि इथे पण एकच माणूस येऊ शकतो. आणि इथे गडाचा मॅप आहे, किल्ले मृगगड. हा मृगगडाचा नकाशा आहे, तुम्हाला दिसेलच, नक्की बघा सुद्धा. चला तर आपला रेस्ट करून झालेला आहे, थोडा पाणी पिऊन आणि थोडा आपण बसून मस्त आराम केलेला आहे ना. आपण पुढे जातात. आता पुढे जायला वरती वाड्याचे अवशेष, हा इथून रोड आहे, इथून डायरेक्ट वरती. पण आपण पहिले गुहा बघून, असे इथून रोड आहे, गुहा बघून ते बघून रिटर्न आल्यानंतर आपण वर वरती जाऊ. चला तर आपण पहिले गुफेकडे जाऊ. आणि ह्या पायऱ्या बघा, अशा पायऱ्या आहेत एकदम कातलात, म्हणजे एकट्यालाच वाट जायला, एकट्याला पण असं थांबून थांबून जायला लागेल, अशा पायऱ्या आहेत. तर अशा पायऱ्या पण हात धरून धरून आपण चाललेलो आहोत.
तर चला आपण हात धरत धरत, एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात आपण हात धरून चालत आहोत, त्यामुळे चढताना काय वाटत नाही. आणि रील्स बनवायला मी परत रिटर्न गेलेलो, त्यामुळे एवढी भीती वाटते ना रिटर्न उतरताना की जास्तच भीती वाटते. तर आपण हात धरून धरून आता पायऱ्या आपल्याला संपलेल्या आहेत आणि आपण आरामात चालू शकतो. तर आपण आलेलो आहोत आता पाण्याच्या टाकीजवळ. स्वस्तिक रील्स बघत आहे, त्याला रील्स बनवायचे आहेत. आणि आतमध्ये आहे पाण्याची टाकी, तिच्यात पाणी तर नाही आहे, पूर्ण सुकलेली आहे, थोडंसं पाणी नाही आहे. आणि इथे आपण पुढे बघूया तर पुढे पण छोटीशी गुफा आहे, पण एवढी मोठी नाही, थोडीच छोटी आहे. एक माणूस पण नाही बसू शकत एवढा. आणि इकडे बघा, बाकी इकडे पुढे तर काहीच नाही आहे. आणि परत रिटर्न आपण रिटर्न जाऊ आणि वरती वाड्याच्या दिशेने जाऊ. चला तर गुहा बघून आपलं झालेलं आहे आणि आपण थेट आता वाड्याच्या दिशेने चाललेलो आहोत. तर चला इथे पण जरा पायऱ्या आहेत आणि एकदम मस्त असं वाटतं की ट्रेक केल्यासारखं वाटेल तुम्हाला. आणि बघा किती मस्त वारा येतो आणि एक नंबर. तर आपल्या पायऱ्या आता चालू झालेल्या आहेत वरती वाड्याच्या दिशेने जायला. आणि पायऱ्या आहे बघा, एवढ्या पण हार्ड नाही आहेत. हार्ड ज्यांना वाटतो त्यांना रोप धरून धरून वरती चढावं लागेल. असा ह्या पायऱ्या बघितल्यावर आपल्याला कलावंतीची आठवण आली, कारण तिथे पण अशाच पायऱ्या आहेत, पण त्या थोड्या उंचावर आहेत आणि ह्या थोड्या जवळच आहेत. आणि लगेच साईडून वरती पायऱ्या झालेल्या आहेत. तर चला चला तर स्वस्तिक तिथे थांबलेला होता आणि तो आपल्या मागे मागे येत आहे. तर बघा पायऱ्या कशा आहेत, एकदम स्ट्रेट. चला पायऱ्यांवरनं चालत चालत आपण जात आहोत. आणि एवढं पण मृगगड हार्ड नाही. एक आता शेवटच्या पायऱ्या राहिलेल्या आहेत आणि शेवटच्या पायऱ्या क्रॉस करून आपण वरती आलेलो आहोत. आणि वरती आल्यावर आता आपण वाड्याच्या दिशेने जाऊ. तर इथे वाड्याचे अवशेष तुम्हाला दिसतच आहेत, पण इथून नाही, आपल्याला इथून जायचं आहे. तर आपण इथून जाऊयाच. तर चला, स्वस्तिक पुढे थांबलेला आहे आणि तो फोटो काढत आहे. एक मंदिर आहे इथे, मंदिराचे फोटो काढतोय आणि व्हिडिओ काढत आहे. तर मंदिरात पाय पडून आपण पुढे निघालेलो आहोत आणि पुढे चालत चालत आता मेन तर आपल्याला वाड्याचे इथं अवशेष दिसतातच आणि इथे पाण्याचे टाके पण आहेत. तर हे बघा, लगेच समोर आपल्याला पाण्याचे टाके दिसतात. थोडं पुढे गेल्यावर पुन्हा एकदा आपल्याला वाड्याचे अवशेष दिसायला लागलेले आहेत. तर बघूया. बघा, स्वस्तिक व्हिडिओ काढण्यात बिझी झाला आहे आणि इथे वाड्याचे अवशेष आपल्याला दिसत आहेत. चला तर आपण फायनली लास्टच्या टोकापर्यंत आलेलो आहोत आणि इथे पाण्याचे टाके दिसतात आपल्याला. आणि हे बघा पाण्याचे टाके. सध्या तर इथं पाणी नाही आहे कारण संपूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि फक्त इथे गवत दिसत आहे हिरवं हिरवं, म्हणजे आत्ताच पाणी सुकलेलं आहे इथे. आणि बघा कसं मस्त वाटतो, स्वस्तिक आपल्या मागेच आहे. तर बघा कसा झेंडा दिसतोय, एकदम भगवा. आणि इथे लास्ट टोक आहे, त्यामुळे समोरची फक्त आपल्याला गावं दिसत आहेत. जिथे आपण बाईक पार्क केली ते गाव दिसत आहे. ते बघा तिथे मंदिर दिसत आहे आपल्याला. आणि इथेच आपला तर संपूर्ण मृगगड बघून आपलं झालेलं आहे. आणि इथे बघा, इथे कॅम्पिंगसाठी मस्त जागा आहे आणि मस्त वातावरण आहे, एकदम थंड वातावरण आहे. तुम्ही कॅम्पिंगसाठी येऊ शकता. आणि चला आता आपला जायचा वेळ झालेला आहे. आणि कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. Bye bye.